पुढील बातमी येत आहे ती नाशिकमधून. नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी आता एक प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील भाजपाबाबत नाराजी दिसेल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी व्यक्त केली. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात खासदार भास्कर भगरे यांनी भाजपा उमेदवार भारती पवार यांना मोठ्या फरकाने पराभूत केले. यावेळी भास्कर भगरे यांनी मतदारांचे आभार मानण्याकरता दौरा सुरू केला असून यावेळी त्यांनी येवल्यातील ग्रामीण भागातील अनेक गावात दौरा केल्यानंतर येवला शहरामध्ये ते आभार दौऱ्यासाठी आले असता यावेळी मतदारांनी त्यांचे फटाकेच्या आतिषबाजीत स्वागत जल्लोषात स्वागत केले आणि या दरम्यान बोलताना नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे काय म्हणालेत ते बघूयात.
शेवटी हा शिक्षक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी फार राजकीय गोष्टी चालतात असं मला नाही वाटत, कारण शिक्षक हा एक सुजाण मतदार असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तर शेवटी त्यांना किंवा त्यांचं म्हणणं मला वाटतं अनेक वर्षाचे गोपाळराव गुळवे दादा असल्यापासूनचे संबंध आहे आणि त्यामुळे तो दिला असेल असं मला वाटतं. आणि काल त्यांचा वाढदिवस, शेवटी <clears throat> राजकारणामध्ये ते आज इथपर्यंत जे पोचले तर ते आदरणीय शेटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोचले आणि प्रत्येकाला वाटतं की वाढदिवस साजरा करताना आपण ज्यांना आपला आदर्श मानतो त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या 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 कादवावरती ते आलेले असतील आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तो वाढदिवस साजरा केला असेल, त्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम झाला असं काही म्हणण्यापेक्षा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले असतील असं मला वाटतं. निवडणुका आता त्यांनी त्यांचं काम महायुतीचे वतीने होते, ते काही प्रचारामध्ये आमच्या कुठे सक्रिय नव्हते, त्याच्यामुळे असं काही म्हणणार नाही. अचानकपणे आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर माझं भाषण चालू असताना त्यांची एंट्री झाली, ते येत नव्हते, परंतु माझं भाषण संपल्यानंतर आता सगळं संपलेलं आहे, आता बसायला काय हरकत नाही आणि शेटे साहेबांनी बी त्यांना बोलवलं आणि शेवटी शेटे साहेबांसारखा माणूस बोलवतो आहे आणि म्हणून ते बसले, परंतु समोर बसलेल्या कोणीतरी तो फोटो व्हायरल केला, नाहीतर तसं काही माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हतं. शेवटी मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये काय होतं त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं आहे आणि त्यामुळे आजही आपण बघतो की कोणत्याही प्रश्नाला, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळे घटक आहे, या घटकांचे प्रश्न केंद्र सरकार म्हणा किंवा त्या BJPचं केंद्र सरकार आहे, राज्यामध्ये BJPची सत्ता असताना सोडवलेले दिसत नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मतदारसंघामध्ये विधानसभेला सुद्धा असंच वारं राहील या, कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना या लोकसभेला दिसल्या आणि त्याच भावना विधानसभेला दिसतील असं वाटतं. आता शेवटी संसदेमध्ये.